श्री स्वामी समर्थ माऊली. माऊली, आपल्याला घरगुती जीवनात नेहमी समस्या त्रास देत आहेत का? घरात वातावरण बिघडलेलं असतं, रागारागच राहतं, पतीपत्नीचे संबंध त्रासदायक झालेत का? तर त्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे, तो संपूर्ण पहा आणि दिलेला उपाय जरूर करा. माऊली, कुठल्याही गोष्टीसाठी कोणालाही दोष देऊ नका, कारण जे काय घडतं ते आपल्या कर्मानेच घडतं आणि आपल्याच कर्माने चांगल्या गोष्टी आपण घडवू शकतो. त्यामुळे आपलं जीवन, आपलं भविष्य आपल्या हातातच आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, दर शुक्रवारी तुमच्या पत्नीला एक सफेद रंगाची वस्तू, तो रुमाल असेल, फूल असेल किंवा परफ्यूम असेल, शुक्रवारच्या दिवशी आपल्या पत्नीला जरूर गिफ्ट म्हणून द्यावे. तसंच पत्नीने आपल्या पतीसाठी त्याच्या आवडीचे जर भोजन काय मिष्टान्न बनवलं तर त्यांचाही शुक्र ॲक्टिवेट होऊन त्यांचाही पैशाचा स्रोत चालू होईल. तसंच पतीने आपल्या कामावर जाताना किंवा कुठल्या विशेष कामाला जाताना आपल्या पत्नीच्या कपाळावर किस करून गेल्यावर त्यांनाही चांगला धनलाभ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या छोट्या छोट्या गो गोष्टी तुम्ही जर पालन केल्यात तर तुम्हाला तुमच्या घराचा आनंद नक्की प्राप्त होईल. श्री स्वामी समर्थ.